नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आषाढ स्पेशल अगदी झटपट होणारा आणि चविष्ट असा अंडा मसाला अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी आठ अंडी उकडून घेतलेली आहेत आणि आपल्याला हे सगळं साहित्य कच्चं वापरायचं आहे. हे खोबरं मी थोडंसं घेतलेलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक लसणाची कांडी घेतलेली आहे. तर हे आपल्याला फोडणीसाठी सेपरेट बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आणि एक टोमॅटो आणि एक कांदा असा मोठा मोठा कापून घेतलेला आहे आणि एवढीशी कोथिंबीर आहे. तर हेही वाटण आपल्याला कच्चंच करायचं आहे. ही रेसिपी एकदम पटकन होणारी आहे आणि चवीलाही तेवढीच जबरदस्त आहे. तर आता आपण हे दोन्हीही मिक्सरला लावूया. आणि ह्या मसाल्यात जर आपल्याला गरज वाटलीच थोडीशी तर याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटायचं. तर हे पहा, हाही मसाला आपला असं बारीक वाटून झालेला आहे. याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, एकदम बारीक वाटून झालेलं आहे. आणि हे फोडणीचंही आपलं एकदम बारीक वा-, वाटून झालेलं आहे, याच्यातही आपण पाणी नाही घातलेलं. तर आता आपण अंडा मसाला तयार करूया. कढई तापलेली आहे, तर त्याच्यात आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं. हे पहा, अंडी अशी मस्त आपली फ्राय झालेली आहे. हे पहा, अगदी मस्त. आणि अशी जर तुम्ही भाजी केली तर एकदमच टेस्टी होते. तर आता आपण ही सगळी अंडी काढून घेऊया. अंडी आपली काढून झालेली आहेत आणि पहा रंगही कसा छान आलेला आहे. तर आता हे उरलेलं तेल आहे, याच्यात आपण आणखी थोडंसं अर्धी पळी तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं. ह्या तेलात आपण आलं, लसूण आणि खोबरं के पेस्ट केलेलं घालायचं. हे अंडी तळल्यामुळं ह्याच्यात थोडासा बलकाचा तुकडा विरल्यामुळं तेलाला फेस आलेला आहे. असं तेलाला फेस नाही येत. तर हे पण आपल्याला याच्यात फोडणीत घालायचं. खडा मसाला फोडणीत घातल्यानंतर भाजीला मस्त असं त्याचा सगळा स्वाद उतरतो. मसाल्याला आपले मस्त तेल सुटलेलं आहे. पहा, मसाला मस्त फ्राय झालेला आहे. तर इथे पहा, सुके मसाले एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तर पाऊण चमचा मी अशी धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा अंडा ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे. हा जर नसेल तर चिकन मसाला वापरला तरीही चालेल. आपल्याला गरम मसाला याच्यात वापरायचा नाही, कारण खडा मसाला वापरलेला आहे म्हणून. हेही मसाले याच्यात घालूया.
आणि एक मिनिटभर असं परतून घेऊया, म्हणजे भाजीला आपल्या मस्त असा कट येतो. आणि हे मसाले एक मिनिटभर चांगले परतलेले आहेत. तर याच्यात आपल्याला एक छोटी वाटी असं पाऊण वाटी दही घालायचं. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालतं. आणि गॅस कमी करून घालायचं, म्हणजे कसं दही फुटत नाही. आणि आता दही मस्त एक ते दोन मिनिट मस्त असं फ्राय करून घेऊया. आता मसालाही मस्त परतून झालेला आहे. तर याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं. आपली जेवढी भाजी करणार आहोत त्याच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि याच्यात आपल्याला ही अंडी घालायची. अशी हलक्या हातानं मिक्स करायची, नाहीतर मग अंडी कुस्करतात. आणि आपल्याला जेवढं भाजी तसं पाणी हवं तेवढं पाणी घालायचं. आपल्याला किती लोकांसाठी भाजी करायची त्याच्यावर आपण ग्रेव्हीचा अंदाजानं पाणी घालायचं. आणि ही ग्रेव्ही अशी जास्त पातळ नसते, थोडीशी जरा दाटसर ठेवायची, म्हणजे एकदम मस्त अशी चवीला होते. आणि हे पहा, मी इतपत असं अंड्याच्या या ग्रेव्हीत पाणी घातलेलं आहे. एवढी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे हे पहा. आणि ही आपल्याला आता मोठा गॅस उकळी येईपर्यंत ठेवायचा. आणि जरा उकळी आली की मंद गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनिट असे हे शिजवून घ्यायचं, म्हणजे आणखी आपली भाजी मस्त अशी दाटसर होते. तर आता आपण हे मंद गॅसवर शिजवून घेऊया. तर हे पहा, दोन ते तीन मिनिट झालेला आहे आणि अंडा मसाला आपला मस्त अगदी शिजलेला आहे. तर हे पहा, मस्त असा कटही आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. हे पहा, अगदी छान, बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटेल असा अंडा मसाला हा तयार होतो. हे पहा, आणि आता खाण्यासाठी तयार आहे आपला अंडा मसाला. आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.